माऊलीची बहीण आहे. बघा आता तिला केव्हा बघा तिच्या हातात मोबाईलच असतो, कारण तिला मोबाईल खूप आवडत असतो. सारखी बघा नुसता मोबाईल बघत बसते. कधी बघा तिच्याकडे तिच्याकडे मोबाईलच राहतो. तिला सुद्धा खूप लहान मुलांचे चॅनल आवडतात. बघा किती क्यूट दिसते हा ना ती, चष्मा वगैरे किती छान घातला बघा तिने. आणि बघा किती नजर, तिची नजर सुद्धा बघा किती छान त्या मोबाईलवरच आहे. तिला खूप आवडतो मोबाईल बघायला लहान लहान मुलांच्या. आता ती उठली आहे आणि ती तिच्या मम्मीकडे लक्ष देते, मम्मी कुठे आहे तिला असं वाटतं बा. बघा आता ती बाबा कशी इकडं तिकडं होती ती. <laughs> खूप हसू येतं तिला बघितल्यानंतर. माऊली सुद्धा कुठे गेलाय काय माहित नाही मला, पण तिच्या मम्मीने तिला आहे ना, आता मम्मी तिची काम करते घरामध्ये, पण ती सारखी मोबाईलमध्ये अशी दंग झालेली आहे. बघा आता किती छान दिसत बघा, किती क्यूट आहे. तर मित्रांनो ती उद्यापासून BABAJI BODKE, संजय बोडके, माऊली बोडके या चॅनलवर येणार आहे. तर तुम्ही लक्षपूर्वक तिच्या तिचे काय काय तुम्हाला बुवा असं बघायला मिळेल ते तुम्ही खात्री खात्रीपूर्वक बघत चला आणि हिला तुम्ही सपोर्ट करा. तर ती तिची सारखे लक्ष आहे तिचं, मम्मी क पळती बघा कशी कशी छू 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 पळत सुटली मम्मी किती हा ना. <laughs> पळाली ती, मोबाईल सुद्धा इथं टाकून दिला तिने. <laughs> तर ठीक आहे मित्रांनो, बघा सपोर्ट करा. आली बघा ती आता परत मोबाईल का आली ती, <laughs> म्हणजे तिच्या मम्मीला बघून आली ती आणि आता सोप्यावर परत बसली मोबाईल बघायला. तर ठीक आहे मित्रांनो, बघा हिचे व्हिडिओ आम्ही उद्यापासून सुरू करत आहे.